Audio Jungle. Audio Jungle.
Rajarshi Shahu Maharaj यांच्या जयंतीनिमित्त प्रकाश शिक्षण प्रसारक संस्था तासगाव आयोजित कोरो यांच्या सहकार्याने ग्रासरूट नेतृत्व विकास कार्यक्रमांतर्गत प्रकाश वाटा ही एकदिवसीय महिला संपत्ती अधिकार परिषद संस्था माता सुशीलादेवी साळुंके महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय तासगाव येथे उत्साहात पार पडली. स्त्रियांचं आयुष्य सुरक्षित, सन्मानजनक व आत्मविश्वास पूर्ण करायचं असेल तर त्यांना संपत्तीमध्ये कायदेशीर अधिकार मिळणं अत्यावश्यक आहे. हे काम गावपातळीवर शंभर टक्के विवाह नोंदणी, संयुक्त घरमालकी तसेच लक्ष्मी मुक्ती योजना व जिवंत सातबारा या शासकीय तरतुदींच्या माध्यमातूनच शक्य आहे, असे प्रतिपादन संस्थेच्या अध्यक्ष सौ सीमा मोहिते यादव यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या सांगली जिल्हा महिला अध्यक्ष व निमणी गावच्या सरपंच सौ रेखा पाटील यांनी स्त्रियांनी आपल्या व्यवहारात बदल केल्यास त्यांना संपत्तीमध्ये हक्काचा वाटा मिळायचा दिवस फार दूर नाही, असे मत मांडले. त्या पुढे म्हणाल्या की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये संयुक्त घरमालकी शासकीय परिपत्रक दोन हजार तेवीसची अंमलबजावणी करण्याचा ठराव आम्ही विशेष महिला ग्रामसभेत मंजूर केला आहे. हे इथे व्यासपीठावर बसलेल्या महिला सरपंचांनी ठरवल्यास सहज शक्य आहे. परिषदेचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक सचिव प्रकाश यादव यांनी केले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा म्हणाल्या, दोन हजार पंचवीस मध्ये संस्थेला चाळीस वर्षे पूर्ण झाली आहेत. या दरम्यान संस्थेच्या कामातून महिला अधिकाऱ्यांच्या वाटा उजळल्या आहेत, म्हणून या परिषदेला प्रकाश वाटा असे नाव दिले आहे. निमणी येथे दोन वर्षे सुरू असलेल्या कामाला विद्यमान सरपंचांची साथ मिळाल्यामुळे तिथं संयुक्त घरमालकी अंमलबजावणीचा ठराव मंजूर होऊ शकला. कार्यक्रमाचे उद्घाटन उपस्थित महिला सरपंच सौ रेखा पाटील निमणी, संगीता कोळी गौरगाव, सुरैया तांबोळी माळवाडी, शिवसेना शिंदेगट जिल्हा उपाध्यक्ष सौ वर्षा गायकवाड, रुपाली कांबळे, महेश सावंत, ॲडव्होकेट ऋतुजा गुरव, सौ वर्षा विभूते यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट गुरव यांनी मार्गदर्शन केले. तसेच महिलांच्या वेगवेगळ्या अडचणींवर खुली चर्चा झाली. संस्था कार्यकर्त्या जहिदा पला पखाली, कविता सपकाळ व रंजना वारे यांनी कार्यक्रमात वर्षभराच्या कामाबद्दल मांडणी केली. कार्यक्रमासाठी तासगाव पलूस तालुक्यातून उत्साहपूर्ण सहभाग मिळाला. प्राध्यापिका सौ लक्ष्मी भंडारे व टीमचे कार्यक्रमाच्या यशस्वी संयोजनांसाठी सहकार्य लाभले.
माघार घ्या, बरोबर आहे का नाही? प्रत्येकाला प्रत्युत्तर देणं महत्वाचं नाही आहे, लक्षात ठेवा. प्रत्येकच गोष्टीला प्रत्युत्तर नसतंय, कारण आपल्याला तिथं राहायचं असतं. आणि आता आपण आदिशक्ती अभियान राबवलंय, त्याच्या पाठीमागचा उद्देश समजावून घ्या. तुम्ही काही दुर्गा माता होऊ नका. नवऱ्याला सासू सासऱ्यांनी गोडधोड करून घाला आणि गोड बोलून आपल्या नावावर काय काय प्रॉपर्टी आहे, त्यांच्या नावावर काय काय प्रॉपर्टी आहे ते गोड बोला. आणि त्यांच्या प्रॉव्हिडंट फंड किती आहे, त्यांच्या एटीएम मध्ये किती पैसे शिल्लक आहेत बघा. आणि त्याच्यानंतर ती संपत्ती आपल्या नावावर हळूहळू, आणि त्यांना त्यांच्या आवडते पदार्थ घाला ना, मिस्टरांना घाला, सासू सासऱ्यांना गोडधोड करून घाला. हा, एका दिवशी तुम्हाला पुरणपोळी किंवा काहीतरी नॉनव्हेज जर करून घातलं सासू सासऱ्यांना आणि तिथं त्यांच्या जवळ बसून सुसरबाई तुझीच पाठ मऊ म्हणत आपलं का नाही जर गोड बोलला तर ते सांगू शकतील ना.
Audio Jungle.